आज तुमच्यासाठी खूप मस्त खुशखबरी आहे, एक सोडून दोन खुशखबरी. <laughs> हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला आता वाजले आहे घड्याळामध्ये 4 आणि माझी दुपारची रेसिपी झाली आहे. सकाळी मी बटाटा मॅश केला होता ना, या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर मी त्याचे ना खूप छान मस्त कटलेट बनवले, ते पण एकदम क्रिस्पी बटाटा कटलेट. आणि रेसिपी येईल तुम्हाला तेव्हा नक्की बघा. तर हे बघा, सकाळी मी उकडून मॅश केलेला बटाटा घेतला, त्यामध्ये फ्रेश मटार, कांदा, शिमला आणि काही मसाले टाकले आणि त्याचे मी कटलेट बनवले. खूप छान असे मस्त क्रिस्पी झालेले आहे. आणि इथे मी ना ही शेवई घेतलेली होती, बारीक शेवई, तर ती लावलेली कटलेटला. आणि पुदिना चटणी, हिरवी मिरची पुदिना चटणी बनवली. राहुलला खायला दिले, तो खातोय, त्याला पण आवडले. आणि मला उपवास आहे त्यामुळे मी काही खाल्ले नाही, पण रात्री मी करेल. बाकीचं हे जे आहे ना मिसळ ते बाजूला ठेवून देते झाकून. तर चला वरती टेरेसवरती जाते. सकाळी मी वेपर्स सुकायला टाकले होते, ते पण काढून आणायचे मला, आणि ते पण मी तुम्हाला तळून दाखवते कसे झाले आपले वेपर्स. तर इथं मस्त हे वेपर्स वाळले. सर्व वेपर्स मी ना गोळा करून घेतले, तर इतके झाले. काल मी 10 किलो बटाटे आणले होते, त्यातले 5 किलोचे वेपर्स आणि 5 किलोचा बटाटा किस बनवायचा होता मला. तर आता मी 5 किलो बटाटे इथे काढून घेतले आणि ते पण साळून घेते. मला आहे ना बटाटा किस खूप आवडतो, तर मी एकदम लांब लांब किस बनवते. आता सध्या चक्कीमध्ये पण किस बनवून मिळतो, पण थोडेच बटाटे होते, तर म्हटलं चला घरीच बनवू आणि तुम्हाला पण रेसिपी शेअर करू. सध्या आता मार्केटमध्ये बरेच प्रकारचे बटाटे आपल्याला बघायला मिळतात आणि उन्हाळ्यामध्येच हा बटाटा मार्केटमध्ये येतो. तर बटाटा घेताना आहे ना इंदोरी किंवा ज्योतीचा बटाटा घ्यायचा. तर या बटाट्याचे वेपर्स किंवा किस काळा पडत नाही, पिवळाही होत नाही, व्यवस्थित होतो आणि वर्षभर टिकतो सुद्धा. वेपर्स किंवा किससाठी बटाटा घेताना थोडासा मोठ्या आकाराचा घ्यायचा, म्हणजे त्याचे वेपर्स किस लांब लांब होतो. आणि सर्व बटाटे साळून घेतल्यानंतर लगेच ते पाण्यामध्ये टाकायचे, नाहीतर बटाटा आहे ना पटकन लाल होतो. बटाट्यातलं स्टार्च आहे ना सर्व काही आपण काढून टाकायचं.
बटाटे स्वच्छ धुवून पण घ्यावे लागतात, म्हणजे ते ना काळे किंवा पिवळे अजिबात होत नाही. इथे मी आता घरातच किसून घेते किसणीने. तर ही किसणी मी ना मोठ्या मोठ्या होलची आणलेली होती, कारण किस मला आहे ना थोडासा असा लांब आणि मोठा खायला खूप आवडतो. तर मग मी अशाच प्रकारे किस करते. बरेच जण आहे ना बटाटे उकडून घेतात आणि त्यानंतर त्याचा किस करतात, तर तोही छान लागतो. पण उकडलेला बटाट्याचा किस आहे ना थोडासा असा एकमेकांना चिटकतो आणि हा किस आहे ना एकदम मोकळा फडफडीत होतो. तळल्यानंतर खायला पण खूप भारी लागतो. तर असा सोप्या पद्धतीमध्ये पण तुम्ही बटाटा किस करू शकता. तर हा किस केल्यानंतर आहे ना लगेच पातेल्यामध्ये टाकायचा आणि त्यामध्ये पाणी टाकायचं. तर खूप जास्त वेळ हा बटाटा असाच ठेवायचा नाही, नाहीतर तो लगेच काळा किंवा लाल पडतो. आता मी बटाटा आहे ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. माझा अजून दुसरा चॅनल पण आहे सुवर्णास किचन, तर त्यावरती पण मी रोजच्या रेसिपी किंवा मग उन्हाळी वाळवणीचे पदार्थ हे सर्व काही टाकत असते. तर त्याही चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, तो चॅनल पण तुम्ही बघा, त्यावरती पण तुम्हाला सर्व रेसिपी मिळून जातील आणि तिथं बघून तुम्ही केल्या तरी तुमची कोणतीही रेसिपी बिघडणार नाही. बटाटा वेपर्स किस सर्व काही मी तिथे मागच्या वर्षी टाकलेलं आहे, तर नक्की बघा. बटाटा किस धुताना आहे ना बरंच पाणी लागतं आणि खूप पाणी वाया जातं. पण तुमच्याकडे जर झाडे असतील ना लावलेली कुंडीमध्ये छोटी छोटी रोपं, तर तुम्ही हे पाणी आहे ना त्या झाडांना टाका, म्हणजे त्यांना पण चांगलं जीवनसत्व मिळतील आणि झाडं टवटवीत होतील, वाया घालू नका. आता माझ्याकडे एवढी झाडं नाही लावलेली, त्यामुळे मला हे पाणी नाविलाजाने बेसिंगमध्ये सोडावं लागतंय. आता इथं तुम्ही बघू शकता पाणी एकदम स्वच्छ आणि नितळ दिसतंय. तर सर्व काही फेस होता ना बटाट्याच्या किसवरती तो मी काढून टाकला. आता यामध्ये तुरटीचा खडा टाकायचा आहे, तर खूप जास्त पण तुरटी वापरायची नाही, नाहीतर किस लाल होऊ शकतो. तर छोटासा बारीक खडा मी टाकला. सकाळी तो खडा जर विरघळला नाही तर काढून घ्या. आता संध्याकाळचे 7, सव्वा सात वाजले होते, मला स्वयंपाक बनवायचा होता. कुकरमध्ये मी डाळ भात लावलेला आहे आणि इकडे कढईमध्ये मी बटाटा कटलेट तळते. दुपारी मी रेसिपीसाठी थोडेसे तळले होते, राहुलने खाल्ले आणि आता बाकीच्या पिठाचे तळते. तर माझा पण उपवास होता आणि मिस्टर पण घरी नव्हते, पूजा पण येणार होती. तर म्हटलं चला आली तर ती पण थोडंफार खाईल. तर हे बघा, हे बटाटा कटलेट खूप टेस्टी झाले होते आणि खूप छान असे मस्त बाहेरून एक क्रिस्पी झालेले, आतपर्यंत शिजले गेले. चपात्या बनवते आता मी.
मम्मी.
हे बघा,
काय ग?
<laughs> पूजा येणार होती म्हणून मी बनवून ठेवले.
अगं
मला वाटलं एकटे एकटे खाते तू, म्हणून आम्ही आलोय.
नाही ग बाई, नाही ग बाई, खा ना, खा ना,
हो का?
नाही.
खा खा,
ए नाही, प्रदोष आहे ना, नको
प्रदूषण आहे.
मग घरी घेऊन जाय.
नंतर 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 हं.
बरं, उद्या आणि ऋतू.
पण एकदम क्रिस्पी दिसतंय.
चुकीच्या टायमावर केलं ग, खाऊ लय वाटतंय पण.
हा ना.
हा ना.
अगं काही नाही, आता घरी गेल्या गेल्या खाले तरी चालेल.
शेवयाचं आहे का ग?
हा
शेवया लावलेल्या.
हा.
शेवया
आम्ही सध्या दोनदा आज दोन रेसिपी चालली आमची.
ए, आम्ही काल तुझी रेसिपी बनवली होती.
काय
काय पण मलाई कोफ्ता भारी
मलाई कोफ्ता.
आली का?
झालं ते.
भारी झाली.
एकदम तशीच झाली होती.
एकदम भारी.
चला.
मी तिला म्हणते, ती म्हणते होईल नाही, तिला म्हटलं होईल का ग, ती म्हणते हा होईल ना. म्हटलं नाही ग, ती सुवर्ण आहे बाई, आपल्याकडनं काय होणार नाही.
पण मी खाल्ली होती तुझ्या हातची, तर मग यांनी बनवली ना, ती पण सेम झाली, एक्झॅक्ट सेम झाली.
मग होईलच ना.
छान झाली.
बरं ठीक आहे, चला.
म्हणजे आता आम्ही नवीन करणार आहे रेसिपी परत.
आज आम्ही छोले भटुरे करतोय.
अरे वा,
आम्ही पण आता रोज एक एक रेसिपी करतोय.
मज्जा आहे ना तिकडे.
रोज एक एक चाललंय आमचं.
पप्पांनी तर सर्व संपवले. आवडले का?
आता आहे ना मी जागा पाहून येतो.
अहो नुसतं आवडले का सांगा, जागा नका बघू, घरातून काढून देता का काय मला?
आवडले म्हणूनच म्हणतोय जागा.
हॉटेलची जागा पाय चाललंय ते.
हम्म.
हा ना. परवाच पूजा तिच्या घरी गेली होती, आज
आणि आज परत
परत
पुन्हा आली.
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 परत आली.
अगं सहज आलो होतो दोघी जणी, स्वयंपाक वगैरे झाला आमचा आणि घरी कोणीच नव्हतं.
एवढ्या लवकर?
म्हटलं चला मम्मी काय करते बघू. आणि ते हे घ्यायचं होतं तुझ्याकडनं, स्टँड घ्यायचं होतं.
बर ठीक आहे. आज तुमच्यासाठी खूप मस्त खुशखबरी आहे, एक सोडून दोन खुशखबरी. कसं आहे, मला बऱ्याच वेळेस कमेंट येतात की ताई पूजाचं घरचं पण रुटीन दाखवा, म्हणजे पूजाला पण व्हिडिओ शूट करायला सांगा. तर पूजा व्हिडिओमध्ये असली ना तर तुम्हाला सर्वांनाच व्हिडिओ बघायला आवडतात. तर म्हटलं चला आता पूजा सध्या घरी आहे. घरी का आहे तर याचं कारण मी तुम्हाला नंतर सांगते. ती घरी सध्या का आहे, आता तिने जॉब सोडला आहे आणि पुढे मागे ती स्वतःचं क्लिनिक टाकणार आहे सिन्नरमध्ये.
कसं आहे स्वतःच म्हणजे स्टार्टअप करायला पण एकाएकी लगेच हॉस्पिटल आपण टाकून लगेच एकाएकी पेशंट चालू होत नाही.
हां.
म्हणजे थोडी थोडी सुरुवात करू तर हळूहळू आपल्याला मग आपण काही दिवसांनी क्लिनिक टाकू शकतो, मग हळूहळू पेशंट्स पण चांगले येतील. म्हणून मग सध्या सुरुवात करायची तशी. मग त्यामुळे सध्या आणि कसं आहे डेली अपडाऊनला पण खूप, म्हणजे मी सकाळी 8ला गेली ना संध्याकाळी 10लाच यायची. खूप दिवस माझं पूर्ण पॅक व्हायचा, फॅमिलीला टाइम देता येत नव्हता. आणि कुठे यायचं जायचं असल्यावर पण 4 सुट्ट्या असायच्या, 4 सुट्ट्यांमध्ये काय काय करणार असे खूप सारे प्रश्न होते. मग मी विचार केला किती दिवस आपण जॉब करणार आहे, आपल्याला घरून पण क्लिनिक चालू करायचंय, तर हळूहळू आपण सुरुवात करू असं. म्हणून सध्या आता हॉस्पिटलमध्ये रिझाईन दिलेलं आहे, तर आता मी सध्या घरीच आहे. फोन वाजतोय माझा.
तुझं आहे बंद कर.
हा.
आणि ऋतू पण जॉबला जाते सध्या, एवढ्या महिन्यापासून फक्त इथे सिन्नरमध्ये.
महिना.
तर आता तुम्हाला सांगायचंय तर ते ऐकून तुम्हाला आनंद होईलच असं मला माहिती आहे, कारण खूप साऱ्या ताईंना, पूजाला, ऋतूला, अर्चनाला सगळ्यांनाच बघायला आवडतं. तर आम्ही विचार करतोय की पूजाने आणि ऋतूने दोघींनी पण यूट्यूब चॅनल काढावं आणि रोजचे ब्लॉग, डेली ब्लॉग टाकावे.
तर यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे तर ते पण आम्हाला सांगा.
म्हणजे आम्हाला तुमच्याकडून पण सांगा की तुम्हाला पण आम्हाला बघायला आवडेल का, म्हणजे आम्ही काय करतो दिवसभर, दोघींचं बॉन्डिंग कसं आहे आमचं, तर ते तुम्हाला बघायला आवडेल का, ते पण आम्हाला कमेंटद्वारे कळवा.
हा.
म्हणजे आम्हाला पण तसं ट्राय करायला असं.
म्हणजे जसं तुमचा रिस्पॉन्स राहील ना मग त्या प्रकारे आम्ही व्हिडिओ करू.
हा, त्यानुसार. हा.
म्हणजे असं नको व्हायला की तुम्हाला इच्छा आहे नाही आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर मग आम्ही ट्राय करू.
हा,
मग आमची फॅमिली, दिवसभरचं रुटीन किंवा काय करतो ते तुम्हाला सगळं बघायला भेटेल.
किंवा मग आम्ही काय करतो असं.
आमची खास कर आमची सासरची फॅमिली ती पण तुम्हाला बघायला भेटेल, जी तुम्हाला बघायला नाही भेटत मम्मीच्या ब्लॉगमध्ये जास्त.
आणि तुम्हाला कसं म्हणजे आमच्या घरी काही कार्यक्रम असला तर ताई तुम्हाला दाखवते, पण तुम्हाला तो पूर्ण बघायला पण आवडतो.
हा, पूर्ण नाही.
तुमच्या कमेंटद्वारे असं वाटतं की आवडतो, पण मग दरवेळेस तिला एवढं होत नाही किंवा मग आम्हाला पण इकडे येणं किंवा असं जमत नाही कधी कधी. मग जर तुम्हाला जर आवडणार असेल तर आम्ही पूर्ण ते शूट करून तुम्हाला दाखवू शकतो असं, जर तुम्हाला.
कारण मम्मीच हा, कारण मम्मीला रेसिपीज पण असतात आणि ब्लॉग पण असतो, मसाला लाडू इतकं सगळं बनवायचं असतं.
हा,
हा,
मग सध्या तिचं पण कसं झालंय की तिला इतका वेळ देता येत नाही आमच्या घरी यायला किंवा कुठे यायला.
नाही.
तर मग हा,
आणि रोज रोज मुलीच्या घरी मी जाऊ शकत नाही, रोज रोज मी माहेरी जाऊ शकत नाही. त्यामुळे पूजाने आणि ऋतूने ठरवलंय की युट्यूब चॅनल काढायचा आणि रोज व्हिडिओ टाकणार त्या. आणि पूजा काय आपल्या घरी रोज रोज येऊ शकणार नाहीये, त्यामुळे मग तिला बोलली की तू आणि ऋतू दोघी मिळून आहे ना युट्यूब चॅनल चालू करा आणि सर्वांना तुम्हाला दोघींना बघायला आवडतं. त्याचबरोबर दुसरी खुशखबरी अशी आहे की आपली सर्वांची लाडकी आपली अंशू आणि अर्चना, तर आता त्यांचाही ब्लॉग लवकरच बघायला मिळेल उद्यापासूनच, कारण अर्चनाने पण आज खूप काही शूट केलेलं आहे आणि तिला पण मीच सांगितलं की तुझा पण चॅनल चालू कर. म्हणजे तिच्या घरात जे काही आता बिझनेस चालू आहे सध्या, पापड वडे चकली वेपर सर्व काही ती करते आणि मी पण रोज रोज माहेरी जाऊ शकत नाही ते दाखवायला तुम्हाला. बऱ्याच ताईंना अर्चनाशी पण बोलायचं असतं आणि ती रोज काय करते, सर्व पदार्थ कसे कसे बनवते, आणि सर्वांनाच अर्चना पण आवडते, सागर दादा आवडतो, आई आवडते, सर्व माझी फॅमिली आवडते. तर मग माझ्या डोक्यात असा विचार आला की अर्चनाला पण युट्यूब चॅनल चालू करायला सांगू, म्हणजे तिला पण सर्व काही तुम्हाला शेअर करता येईल, दाखवता येईल. आणि ऋतू आणि पूजा पण त्या दोघी पण त्यांचं चॅनल चालू करणार आहे. तर त्यांचं दोघींचं मिळून एकच चॅनल असणार आहे, त्याचं नाव काय द्यायचं,
ऋतू आणि पूजा व्लॉग्स.
ऋतू पूजा व्लॉग. ऋतू पूजा व्लॉग. तर त्या कधीपासून चालू करणार आहे?
एक दोन दिवसात, एक दोन दिवसात.
आता आम्ही उद्या हा 1-2 दिवसात करायचा विचार आहे. पाडव्याच्या दिवशी आमचा व्हिडिओ येईल किंवा त्या आधी पण येऊ शकतो.
पण तुम्ही तुमच्या कमेंटद्वारे सांगा तसं की
<laughs> हा, आधी आम्हाला
हा,
तुम्ही पण हा आम्हाला बघायला तुम्हाला पण चांगलं वाटेल की नाही वाटणार असं.
म्हणजे मी बोलली होती की तुम्हाला पाडव्याच्या दिवशी टाकायचा तर त्या दिवशी टाका, पण आधी तुम्ही सांगा की पूजाने आणि ऋतूने व्हिडिओ चालू करावे की नाही.
हा, हम्म. हा.
आणि अर्चनाचा तर आता व्हिडिओ तुम्हाला उद्याच बघायला मिळेल. तिला पण यूट्यूब चॅनल चालू करायला सांगितलंय मी, कारण आता तिच्या पण घरामध्ये बिझनेस आहे, तर वारंवार ती तुम्हाला सर्व काही दाखवत जाईल आणि तुमच्यासोबत सर्व शेअर करत जाईल. तर आज या दोन बातम्या ऐकून तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये कळवा, कोणाकोणाला आवडला हा निर्णय माझा. तर सध्या आता माझ्या मागे कामाचा लोड खूप जास्त झाला आहे, तरी पण तुम्ही सर्वांनी मला एवढी पसंती दिली. सर्वच ताईंना माझे व्हिडिओ रोजचे खूप आवडतात आणि काल व्हिडिओ आला नाही तरी खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या की ताई दिवसभर बोर झालं, करमलं नाही. म्हणजे माझी यूट्यूब फॅमिली माझी स्वतःची घरातलीच आहे असंच समजते मी, तसंच यांना पण तुम्ही तुमचं समजा. तर <laughs> रोजचे व्हिडिओ नक्कीच त्यांचे बघत जा. तर मी हेच सांगते तुम्हाला, आता मी पूजाचा आणि ऋतूचा ज्यावेळेस व्हिडिओ येईल ना त्यावेळेस आदल्या दिवशीच सांगेल तुम्हाला, त्यावेळेस त्यांच्याही चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला येतच जातील. जसं मला जमेल तसं तसं मी व्हिडिओ करायचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला व्हिडिओ शेअर करत जाईल. तर बस आजच्या व्हिडिओमधून तर हेच सांगायचं होतं मला. अजून काही बोलायचंय का तुम्हाला?
नाही. <laughs> व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा
हां.
आणि हा, करू की नको करू.
की आम्ही ब्लॉग चालू करू की नको. आणि हां.
म्हणजे अजून त्यांचं एवढं फिक्स नाहीये तर
हा, म्हणजे आम्हाला तुम्हाला विचारायचं होतं की तुम्हाला पण आम्हाला बघायला आवडेल का असं,
हां.
हां.
नाहीतर आम्ही उगाच काहीतरी करायचो आणि तुम्हाला नाही आवडणार, मग त्याचा काय उपयोग नाही होणार. त्यामुळे मग आधी तुम्हाला विचारलंय की तुम्हाला पण आम्हाला बघायला आवडतं की नाही असं.
तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे आम्हाला सांगायचं होतं की पूजाने, ऋतूने, अर्चनाने तिघींनी पण आता यूट्यूब चॅनल चालू करण्याचा निर्णय तर घेतला आहे, पण त्यावर तुमचा निर्णय काय असणार आहे तो कळवा आणि नक्कीच आम्हाला सांगा. आणि तुम्हाला असं वाटून नका देऊ की मी माझे ब्लॉग टाकणं बंद करेल, तर माझे पण व्हिडिओ चालूच असणार आहे रोजचे, पण तुम्हाला थोडेसे वेगळे वेगळे व्हिडिओ बघायला मिळतील, कारण एकाच फॅमिलीमध्ये आम्ही 4 यूट्यूबर झालोय, तर तुम्हाला वेगळे वेगळे कंटेंट पण बघायला मिळतील आणि सर्व काही नवीन नवीन शिकायला मिळेल. पूजा आणि ऋतू आता घरी गेले आहे, त्यांना जेवण करायचं होतं आणि मी मग अशी बोलता बोलता अर्चनाच्या चॅनलचं नाव सांगायचंच विसरली. तर उद्या 3-3:30 वाजेपर्यंत अर्चनाचा व्हिडिओ तुम्हाला येईल. तर त्या चॅनलचं नाव असणार आहे अर्चना व्लॉग, अर्चनाच्याच नावाने ते चॅनल आहे. तर नक्की बघा तिचे व्हिडिओ आणि तिला पण सपोर्ट करा, तिलाही सबस्क्राईब करा जसं तुम्ही मला सपोर्ट केला तसा. तर पूजा आणि ऋतू 2-3 दिवसांनी टाकतील व्हिडिओ, त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल, तेव्हा त्यांनाही त्यांच्याही चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांनाही सपोर्ट करा. तर चला आता चपात्या करायच्या बाकी होत्या, चपात्या करून घेते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.